ही बघा मस्तपैकी झणझणीत अशी आपली काजूची भाजी तयार झाली आहे. तर या ही एकदम सोपी आणि पटापट अशी झटपट अशी बनवलेली रेसिपी आहे. तर ही बघा, हिला मस्तपैकी असं लाल लाल कलर सुटलाय आपल्या मसाल्याचा, मालवणी मसाला. तर ही अशी बघू शकता तुम्ही भाजी. नमस्कार मंडळी, मी प्रशांत स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज घरातून व्हिडिओ बनवतोय, रेसिपीचा व्हिडिओ आहे आणि आज आपण बनवणार आहोत काजूची भाजी. मी आता गावी गेलो होतो ना शिमग्याला, तेव्हा मी काजू घेऊन आलो, आमच्या बागेतले काजू आहेत. तर अमृता ती काजूची भाजी बनवणार आहे. आणि हे बघा, तर हे काजू आहेत. आता ह्याची भाजी बनवणार आपण. हे काजूची भाजी तुम्ही बटाट्यामध्ये टाकू शकता, चिकनमध्ये टाकू शकता, अंड्यामध्ये टाकू शकता. तर आज आपण बटाट्यामध्ये टाकून बनवणार आहे. तर चला ती कशी बनवायची ती अमृता आपल्याला दाखवणार आहे. तर आपण आता पटापटा बघून घेऊया भाजी कशी बनवतात. तर चला, आणि तुम्ही आत्ता पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर चला आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया.
तर हे बघा, हे आम्ही ना काजू गावावरनं येताना आणले होते, ते थोडेसे असे काळे झालेत कारण त्याला पाच सहा दिवस झालेत ना त्याच्यामुळे. तर हे अमृताने कापून घेतलेत आणि ते आता त्याच्यातून हे गर काढते. तर हे असे कापायचे असेल तर पिशवी नाही लावली तर पूर्ण हात काळे होणार. आणि हे थोडेसे आपण विकत पण आणले होते. आम्ही खारेपाटणला गेलो होतो तिकडनं विकत आणले होते, तेव्हा अख्खे काजूगर होते, ते विकत पण आणले होते. तर ते थोडा वेळ गरम पाण्यामध्ये टाकायचे, थोडा वेळ त्यांना उकळायचं, मग त्यांची सालं असतात ती पटापट निघतात. तर हे बघा,
काय खातोय
काय आहे ते?
शौर्य? काजू खातोय, सोलता सोलता काजू खातोय. त्याला छोटा नाही पाहिजे. आणि हा बघा, असा एवढा मोठा गर घेतलाय त्याने. हे बघा, हे काजू आहेत, त्याच्यासाठी लागणारं सगळं साहित्य इथे तयार करून ठेवलं आहे अमृताने. कांदा आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे, त्याच्यानंतर लसूण, कढीपत्ता, नंतर हा मसाला आहे, मोहरी आहे, जिरं आहे आणि तेल.
टोमॅटो, लसूण, मसाले, जिरं, तेल आणि हे वाटण.
आणि इकडे कढई कढई ठेवले आणि हे आपलं वाटप आहे, मसाल्याचं वाटप आहे. तर चला आता आपण पटापट बनवून घेऊया भाजी. तर आता काय करायला लागणार आहे ते आपल्याला अमृता तुम्हाला सांगेल. आता मित्रांनो आपण सुरुवात करतोय. आता कढई आपण तापत ठेवली होती आणि तिथं गरम झाले, आपल्याला फोडणी करायला द्यायची आहे.
गरम गॅस स्लो ठेवायचा. तेल टाकून घेऊया आपण.
तर तेल गरम होऊ दे चांगलं. तेल आपलं आता गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण आता मोहरी टाकूया एक चमचा. मोहरी तडतडली की आपण थोडंसं अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं हिंग. आता आपण थोडासा कढीपत्ता टाकूया, चार पाच पानं. आपला व्यवस्थित तडतडलाय. त्याच्यानंतर आपण आता लसूण टाकून घेतली आहे. आता याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लसूण आपले लाल होईपर्यंत परतून घ्यायची. बघू शकता तुम्ही लसूण आपले लालसर झाली आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. कांदा पण परतून घ्यायचा एक मिनिटभर. कांदा आपला व्यवस्थित परतून झाला एक मिनिटभर. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो सुद्धा थोडा नरम होईपर्यंत असा परतून घ्यायचा. आता कांदा टोमॅटो आपला व्यवस्थित परतून झालाय. आता याच्यामध्ये आपण जे मसाले घेतलेत ते टाकून घ्यायचे आहेत. लाल तिखट आहे, हा किचन किंग मसाला आहे, हा हळद आहे आणि गरम मसाला. हे सगळे आपण आता एकत्र टाकूया याच्यामध्ये. हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. हे सगळं आपण मंद आचेवरतीच पर-, परतून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवरती परतून घ्यायचं नाही, नाहीतर ती फोडणी आपली करपणार. बघू शकता तुम्ही आपल्या मसाल्यांना मस्त तेल सुटलंय. आता आपण ह्याच्यामध्ये काजू आणि बटाटे टाकणार आहोत. तर आता मी हे काजू टाकते पहिले. हे काजू तुम्हाला असे काळे काळे दिसतात कारण त्यांना आम्ही गावावरून येताना घेऊन आलो होतो, त्याचा तीन चार दिवस झालेत, त्याच्यामध्ये थोडेसे काळे काळे पडलेत. ते आपण सगळे ह्याच्यामध्ये टाकून घेऊया.
आम्ही गावावरून येऊन आता चार पाच दिवस झालेत ना, त्याच्यामुळे जरा थोडे दिवस ते फ्रीजमध्ये होते, त्याच्यामुळे थोडे असे काळपट वाटत आहेत ते, पण त्याची टेस्ट वगैरे काय बदलत नाही, टेस्ट आहे तशीच राहते.
चार पाच दिवस झाले. ते मस्तपैकी मसाल्यात मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपण आता बटाटा टाकून घेऊया.
हे काजू खायची मजा ना, खरी मजा असते ती अंड्यामध्ये किंवा मग कोलंबीमध्ये.
कोलंबी.
तर आज कसा वार नाही आहे, मच्छीचा वार नाही, त्याच्यामुळे आम्ही बटाट्यामध्ये टाकून खातोय. बटाट्यामध्ये पण ते खूप छान लागतात. तर अशा प्रकारे ही आता भाजी बनते. अजून हिला जास्तीत जास्त दहा मिनिटं लागतील शिजायला.
हम्म ओले काजू आहेत त्याच्यामुळे पटकन शिजतात. आता आपलं व्यवस्थित पर परतून झालंय. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तर आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूया. तुम्हाला भाजीसोबत खाय भाजी बनवायची त्याच्यामध्ये जास्त पाणी नाही टाकायचं आहे. जसं तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे त्या त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकू शकता. थोडंसं मी पाणी ॲड करते.
आणि ह्याच्याबरोबर जर तांदळाची भाकरी असेल ना तर काय वेगळीच मजा असते खाण्यासाठी.
आता ह्याच्यामध्ये आपण जे आमचं घरगुती वाटण असतं ते आपण टाकणार आहोत.
हे बघा, हा हे मस हे म खोबऱ्याचं वाटण आहे, त्याला आम्ही गोडा मसाला बोलतो, तो टाकून घ्यायचा आहे.
सुकं खोबरं, ओला नारळ आणि कांदा. तर आता हे आपण वाटण टाकूया.
तर तिकडे चाललेलं आहे मस्त भाजी बनवणं, आणि त्याच्यामध्ये हे बघा ह्याचं काय चाललंय ते, हे बघा, हा बघा कसा मस्ती चालली आहे त्याची. तर हे आता आपण ना मसाला टाकून घेतलाय, गोडा मसाला टाकून घेतलाय. तुम्ही जर गोडा मसाल्याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही एक दिवस गोड्या मसाल्याची रेसिपी पण बनवून दाखवू. या मसाल्याने जी टेस्ट येते ना जेवणाला, ती खरी मालवणी चव असते.
ह्याच्या ह्याच्या
कोकणातल्या माणसाच्या जेवणामध्ये हा गोडा मसाला जो असतो ना तो प्रत्येक कोकणी माणसाच्या जेव्हा आपल्या कालवणामध्ये म्हणा किंवा भाजीमध्ये असतो. तर त्याची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, आपण त्याची पण रेसिपी एकदा दाखवू.
आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यावर कसं पटकन शिजतात बटाटे, काजू सगळे व्यवस्थित शिजले जातील. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, ते ढवळून घ्यायचं.
आणि आता ह्याच्या ह्याला आपण वरून झाकण ठेवूया. जास्तीत जास्त पाच दहा मिनटं दहा मिनटात हे आपलं शिजून तयार होईल. तर आता आपण हे झाकण ठेवून दहा मिनटं शिजवून घेऊया व्यवस्थित. गॅस थोडीशी फास्ट करायची म्हणजे व्यवस्थित पटकन शिजतील आपले काजू. तर आता आपण हे दहा मिनटं ठेवून देऊया.
तर मंडळी आपले काजू शिजत आहेत तिथे, म्हणजे काजूची भाजी शिजते. तर ह्याला काही चैन पडत नाही. त्याला बोललो श्रीजाकडे जा जरा खेळ, तो दोन मिनटं तिकडे गेला आणि परत आला. तर ह्याने मगाशी बसल्या बसल्या जवळजवळ सात आठ काजूंचा फडशा पडला, जे आम्ही साफ करत होतो तेव्हाच. आवडले काजू तुला?
हा,
तर अशा प्रकारे मित्रांनो ही भाजी आपली बनते. असं बोलतात ही सगळ्यात महाग भाजी आहे, महाग काजूची भाजी आमच्या कोकणी माणसाच्या जेवणामध्ये असते. तर चला आता वाट बघूया आपल्याला किती वेळ लागतोय शिजायला. हे बघा आता हे कड आलाय मस्तपैकी, उकळी फुटली आपल्या भाजीला. आणि त्याच्याबरोबर भाजीसोबतच इथे तांदळाच्या भाकरीची पण तयारी चालू आहे. तर भाजीबरोबर आपल्याला तांदळाची भाकरी पण भेटणार आहे खायला. तर अजून हिला पाच मिनिटं लागतील शिजायला. बटाटा शिजला नाहीये बहुतेक, काजू गर ते ओले असतात त्याच्यामुळे पटकन शिजून जातात. अजून पाच मिनिटं लागतील. तर मंडळी हे बघा, ही आपली मस्तपैकी काजूची भाजी अशी लाल भडक दिसते, पण जास्त तिखट नाहीये मसाला, तयार झालेली आहे.
तर ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया.
तर ही आपली भाजी तयार झालेली आहे, आता खाण्यासाठी तयार आहे.
गॅस बंद करूया आता.
तर मंडळी अशा प्रकारे आपली भाजी आणि भाकरी तयार होते. आता अजून अर्धा तास आहे आम्हाला जेवायला, तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला जर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. काजूची भाजी जी झटपट बनवली आहे अगदी सोप्या पद्धतीत, ती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.